चला पटपट द्या, पटपट द्या. पुरुषांना मेव्या मिठाईचा बॉक्स द्यायचे, पटपट द्या. ते अगोदर बसलेले बराच वेळ बसलेले ते. जी जोडवी आहेत आणि ओटी आहेत ज्यांना दरवाजा अंदर घातलेले त्यांनी काढून तारणामध्ये टाकून द्या. उभे राहिलेले खाली बसा कृपया जागेवरती. पवित्र कर्म कर्माते आचमेत केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंख चक्रगदास्ते महालक्ष्मी नमोस्तुते. रजत अलंकार सुरभि दुर्गायै देव्यै नमो नमः. दुर्गा देव्यै नमः.
महाराज साहेब
प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि.
धनंजय पुढे या तुम्ही. वहिनी साहेब पुढे या थोडं. वहिनी साहेब पुढे या.
अजून
वहिनी साहेब पुढे या थोडं. धनंजय थोडा चेहरा.
मनोरथा धनमग्निर्धनं वायुर्धनं ते वैनते सोमा इव सोमा.
जरा इकडे बघा.
आपल्या समर्थ सदनच्या तिथे बारा पंखे आलेले आहेत, तेवढे फक्त गुरुजींना हा वाचायला देतो, संकल्प जो तयार केलेला आहे तो. म्हणजे ज्यांच्या जिभेवरती सरस्वतीनं आसन घातलेलं आहे आणि ती शांतपणे पहुडलेली आहे, मुखातून पडणारे जे शब्द आहेत ते तुझ्या मुखातून पडणारं अमृत आहे आणि ते अमृत तुमच्यापर्यंत शब्दांच्या माध्यमातून गुरुजींनी पोहोचवलेले आहे. सप्तशती म्हणजे काय, त्यातले अध्याय किती आहे, त्या कुठल्या अध्यायात काय काय सांगितलंय हे सगळं तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलंय. ते का करायचं, त्याचं फळ काय हेही सांगितलेलं आहे. मी गुरुजींना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि गुरुजींचा भव्य नागरी सत्कार दहा तारखेला राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आपटेबुवा यांच्या हस्ते होणार आहे. त्यावेळेला तुम्हाला यायचंच आहे त्या ठिकाणी, कारण मगाशी मी सांगितलं की गुरुजींनी किती देशांमध्ये कसं काय केलेलं आहे ते सगळं मी सांगितलेलं आहे. याच ठिकाणी गुरुजींच्याच मार्गदर्शनाखाली शतचंडी झालेली होती, नवचंडी झालेली होती आणि तीन दिवस चार वेदांच्या मंत्रघोषातून या देवीची प्राणप्रतिष्ठा गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली चाळीस ब्राह्मणांनी येऊन या ठिकाणी केली होती. या मंदिराच्या प्रत्येक खांबामध्ये, छतामध्ये आणि जमिनीमध्ये प्राण आणण्याचं कार्य गुरुजींनी केलेले मंत्रांनी, कारण खांबाची सुद्धा त्यांनी मंत्रवत पूजा करून त्याच्यामध्ये देवीला आणलेलं आहे. तुम्ही जिथं बसलाय त्या जमिनीवरती प्राण आणून त्या जमिनीमध्ये देवीला त्यांनी आणलेलं आहे, छतामध्ये देवीला आणलेलं आहे. त्यामुळे या मंदिराच्या कणाकणामध्ये, अणुरेणूमध्ये देवीचं अस्तित्व आहे हे गुरुजींच्या या संपूर्ण कार्यातून झालेलं आहे. आणि म्हणूनच आपण गुरुजींचा सत्कार करणार आहे, त्या दिवशी यायचं आहे. या ठिकाणी प्रत्येकाला जेवणाचे पास दिले जातील. एका वेळेला फक्त तिथं चाळीसच लोक बसतात, गर्दी करू नका. पहिले
देणारा मोठा आहे आणि मागतोय काय, मला वन बी एच के दे. अरे तो राजवाडा द्यायला तयार आहे. हा, माझ्या चारी दरवाजा हत्ती झुलू दे, माझ्याकडं दासदासी असू दे, माझ्या गोठ्यात शंभर गायी असू दे, इथं गायी आहे. आणि आमच्या या याच्यामुळे आता पुढे आमचं गाय वन व्हायचंय आणि तिथं खूप गायी व्हायचे. ही लोक मागताना कमी मागत नाही तो. तुम्ही लक्षात ठेवा, यांच्याकडे ते बघून ते लक्षात ठेवायचं, भरपूर मागायचं, मागतानाही काही दरिद्रता ठेवायची नाही आणि खर्चतानाही दरिद्रता ठेवायची नाही, चांगलं करायचं. आणि अशा पद्धतीने ही सहस्रचंडी फक्त या वर्षी पुरती नाही, हे लक्षात ठेवायचं बरं का. पुन्हा करायची, पुन्हा करायची, हा घोषा आतमध्ये सांगत राहायचा आणि असं करत करत ही सहस्रचंडी आपण पार पाडूया. आणखीन काय सांगणार, मला फक्त गप्पा मारता येतात, कारण किती वेळ मी मारू शकतो, तुम्ही मारू शकता गप्पा बरं का. त्यामुळे मी आता आपल्या तुम्हा तुमच्या पुढं थोड थोडक्यात ही माहिती सांगितली.
किती सांगाल तेवढे खूप आहे. पण जगदंबेपाशी आल्यावर अरे इथं कुठे काय होतं, काही होतं का इथं? हे नुसते हौद होते, पण त्यातली ती जलदेवता प्रसन्न झाली आणि ती इथं प्रकट झाली. अशा रूपाने ह्या सगळ्या शक्ती बाहेर येत असतात, प्रकट होतात आणि कुणाला तरी प्रेरणा देतात. अरे ही पोरं पंचवीस वर्ष त्या टपरीमध्ये आरत्या करत होती, होती की नाही? पण त्यांच्या प्रयत्नांना फळ आलं. हीच गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून प्रयत्न करत राहायचं. कुठली गोष्ट लगेच मिळत नाही बरं का. सात आठ दहा सहस्र चंड्या केल्याशिवाय आजचा मनोरथ मिळणार नाही पुरवायचं. त्याच्याकरता करायला पाहिजे, सतत करत राहा म्हणजे चांगलं होईल. एवढीच आहे गोष्ट. पुन्हा एकदा प्रार्थना करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अंबा माता की जय. ओम. मोहाचे क्षण येतील पण ते टाळा. ब्रह्मचर्याचं पालन करा, सात्विक आहार घ्या. घरी गेल्यानंतर सुद्धा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या श्लोकाचा प्रत्येकाने तीनशे जप करा. हे तीन माळा कोणाकरता तीन माळा? एक सत्व गुणाकरता, एक रजो गुणाकरता, एक तमो गुणाकरता. तीन तीन माळा प्रत्येकाने, पुरुषांनीही बायकांनीही सगळ्यांनी. म्हणजे काय आहे, त्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे होईल. सर्व मंगल मांगल्य, आमच्या घरात मंगल होईल. शिव म्हणजे कल्याण होईल. सर्वार्थ साधिके, सगळ्या प्रकारचे अर्थ जे सध्या पैसे खूप आहेत, पोर बाळ नाहीयेत, घर मोठी आहेत, तिथे रांगायला किंवा खेळायला. तुम्हा सगळ्यांची अशीच समृद्धी होऊ दे, खूप शतगुणित सहस्रगुणित अशी समृद्धी होऊ दे. अरे जे द्याल ना एखाद्या माणसाला दहा हजार करावे आणि शंभर हजार म्हणजे एक लाख लक्षचंडी मी पाहिली आहे. लक्षचंडी मी डोळ्यांनी पाहिली, अठरा दिवस चाललेली होती, दोन हजार ब्राह्मण होते, मी पाहिली. आणि काय भव्यता असती, दिव्यता असती, मी अनुभवलेली आहे. म्हणून मला असं वाटतं बरं का, इथं यापूर्वी नवचंडी झाली आहे, शतचंडी झाली आहे, आता पुढचं. अंबा माता की जय. साताऱ्यात प्रथमच इथे दुर्गा माता मंदिर पंचपाळी हौद इथे सहस्रचंडीचं आयोजन झालेलं आहे.
दुर्गा सप्तशतीच्या प्रतिमंत्रांनी या इथं या मोठ्या कुंडामध्ये देवीच्या प्रित्यर्थ आहुती दिल्या जाती. याच्यामध्ये एका पाठाचं हवन म्हणलं तर सातशे होतात, दहा पाठाचे म्हणले की सात हजार होतात, शंभर पाठाचे म्हणलं तर सत्तर हजार होतात आणि एक हजार पाठाचे म्हणजे सात लाख आहुती या इथं कुंडामध्ये होतात. तुम्ही जर विचार करायला गेला तर ही गोष्ट अशी सहज शक्य नसते, पण देवीचे जगदंबेचे अनेक भक्त ज्यावेळी एकत्र येतात आणि अनेक वर्षांची तपश्चर्या ज्यावेळी पूर्ण होते त्यावेळीच अशी अनुष्ठानं घडतात. मग हे का करायचं आणि हे अनुष्ठान केल्याचं फळ काय मिळतं? फळ दोन प्रकारचे असतात, एक व्यष्टी रूप आणि एक समष्टी रूप. व्यष्टी रूप म्हणजे फक्त मला मिळू दे, माझ्या माझा काही ग्रुप आहे त्याला फक्त मिळू दे, व्यष्टी रूप. आणि समष्टी रूप म्हणजे सगळ्यांना मिळू दे. भगवंताला आपण जर पाऊस पडू दे म्हणलं तर तो फक्त एकाच्या शेतात पाऊस पाडत नाही, तो सगळ्यांच्या शेतात जर सुवृष्टी करतो. तद्वतच देवीला आम्ही ज्यावेळी मागतो त्यावेळी तुझं नाव सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम जे आहे तसं सगळं जगत हे सुजलाम सुफलाम होऊ दे. मी श्रीमंत व्हावं आणि आजूबाजूची गरीब राहावेत असं नको. मी श्रीमंत वस्तीतच राहू दे आणि सगळे आजूबाजूचे तेही श्रीमंत राहू दे, त्या सगळ्यांना संरक्षण असू दे आणि मलाही असू दे. मी बलवान असू दे, सगळे बलवान असू दे. हेतू हा आहे की आमच्या जीवनातले सगळे नकार निघून जाऊ दे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सगळे जे शत्रू आहेत यांच्यावर जराशी त्यांना कमी करू दे. आणि आमच्या या भारत देशाचं नाव आहे, भारत देशाचा नावलौकिक, कारण जगदंबेची अनेक नावं, अनेक जी नावं आहेत त्यात भारती हे जगदंबेचं नाव आहे. म्हणून संपूर्ण विश्वाला गुरु ठरणारी अशी जगदंबा होऊ दे. ज्याप्रमाणे विवेकानंदांनी त्यांचे शब्द अमेरिकेत पडल्यानंतर ते सगळ्यांनी उचलून धरले, तसे आमच्या भारताचा प्रत्येक शब्द हा जगतानी उचलून धरावा आणि आमचा आमचा भारत ही महाशक्ती व्हावी आणि नुसतं नव्हे तर हे संपूर्ण जगत संपूर्ण जगत हिंदूमय व्हावं. आज आमच्या भारतातली अनेक मंडळी वाट चुकलेली आहेत, रस्ता चुकून दुसरीकडे फिरतायत, दुसऱ्या ठिकाणी जातायत, ते परत येऊ देत. आम्हाला कुणाशी वैर करायचं नाही, आम्हाला कुणाशी भांडत बसायचं नाही किंवा आम्हाला कुणाला मारायचंही नाहीये. तुम्ही रस्ता चुकून दुसरीकडे गेलाय, पूर्वी आक्रमण झाली त्यावेळी गेलाय, पण खरं काय खोटं काय याचा विचार करा आणि पुन्हा परत या. हीच गोष्ट आम्ही सांगणार आहे. सहस्रचंडीचा हेतू हा आहे की सद्बुद्धी येऊ दे, सद्विद्या येऊ दे, सद्विचार येऊ दे. आणि स्त्री शक्तीची उपासना यासाठी आहे की या एकमेव धर्म असा आहे आमचा की ज्यामध्ये स्त्रीला अनन्यसाधारण महत्व दिलेलं आहे. बरं का? म्हणजे आम्ही तिची पूजा, जगदंबेची स्त्री शक्तीची पूजा करतो, अशी इतर कुठल्याही धर्मात नाहीये. म्हणून जगदंबेला हीच प्रार्थना आहे की सर्व स्त्री शक्तीला पुन्हा सन्मान मिळू दे आणि आमच्या परप्रांतात गेलेल्या नद्या परत आमच्या इकडे वाहू दे. सिंधू नदी रडतीये, तिला वाटतंय परत यावं, सगळ्या नद्या परत येऊ दे. आमची शक्तिपीठ एकावन्न शक्तिपीठा पीठांपैकी कितीतरी शक्तिपीठ बांगलादेशात, पाकिस्तानात गेले, आमची शक्तिपीठ आमच्याकडे परत येऊ दे. आणि यासाठी एकच ठिकाणी सहस्रचंडी होऊन भागणार नाही, ही प्रेरणा घेऊन जागोजागी व्हायला पाहिजे. आणि अशी गोष्ट सगळीकडे होत गेली की ती जगदंबिका आमचं नक्की ऐकेल, यात शंका नाही. एवढीच गोष्ट सांगतो. आणि असं हे अनुष्ठान जे चालणार आहे, आज चार तारीख आहे, आजपासून सुरू झालेलं अनुष्ठान हे सहस्रचंडी अनुष्ठान दहा तारखेपर्यंत चालणार आहे. या अनुष्ठानाचा लाभ, याचं दर्शन, याच्या श्रवण, याचा लाभ सगळ्या सातारकरांनी जरूर घ्यावा. आणि तुम्हाला ही गोष्ट पुन्हा पुन्हा पाहायला मिळणार नाही, म्हणून या आणि या जगदंबेच्या दर्शनामुळे कृतार्थ व्हा, कृतकृत्य व्हा, एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. अंबा माता की जय.